नमस्कार, Mangal Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगाचं सूप. अतिशय पौष्टिक आहे, पटकन बनणारं आहे आणि कधीही कोणालाही आपण देऊ शकतो असं आहे. तर बघूया आपण त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकन आहे त्याला क्लिक केल्यामुळे का होईल, ज्यावेळेला मी माझ्या नवीन रेसिपी अपलोड करते त्याच्या नोटिफिकेशनची बेल तुमच्या मोबाईलमध्ये वाजेल. त्यामुळे तुम्हाला माझी रेसिपी पटकन बघता पण येईल आणि पटकन करता पण येईल. त्यामुळे बेल आयकनला नक्की क्लिक करा. असाच सपोर्ट करत राहा. आणि तर बनवूया आपण आता शेवग्याच्या शेंगाचं सूप. हेल्दी सूप बनवतोय आपण शेवग्याच्या शेंगांचं. त्यासाठी घेतल्यात मी 4 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्याच्या सालं काढून घेतलेली आहेत आणि ह्याचे तुकडे लहान मोठे कसेही तुकडे करून घेऊ शकतो आपण. तर तुकडे करून घेतले आहेत. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. अगदी फाईन चॉप करायची गरज नाही कारण आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. एक टमॅटो, मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, मध्यम आकाराचा टोमॅटो, तोही कापून घेतला आहे. 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर म्हणजे अगदी 1 टेबलस्पून कोथिंबीर घेतलेली आहे मी. चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, 1 टीस्पून काळी मिरची पावडर, 1 टीस्पून सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि साधं मीठ चवीनुसार वापरणार आहोत आपण. प्रथम आपण शेंगा उकडून घेऊया. हे सगळं कुकर घेतलेलं आहे मी आणि कुकरमध्ये मी ह्या शेंगा घालणार आहे, कांदा, सगळं एकत्र आपल्याला शिजत घालायचं आहे. टोमॅटो, लसूण आणि आल्याचा तुकडा, कोथिंबीर ती शिजत घालायची आपल्याला. हिंग घेतलं आहे तेही आत्ताच घालून घेणार आहे मी. मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. मीठ आपण सेंधव मीठ पण घालणार आहोत आपण नंतर. आणि काळी मिरी पावडर थोडी आत्ता घालणार आहे मी आणि नंतर सूप तयार झाल्यावर सुद्धा घालायची आहे थोडीशी. आणि याच्यात मी पाणी घालणार आहे 1 कप. 1 कप पाणी घालून हे मी 1 ते 1.5 कप पाणी घालून आपल्याला हे शिजवायचं आहे. 2 शिट्ट्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. झाकण लावणार आहे मी आणि याच्या आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता त्याचं प्रेशर रिलीज झालं आहे. झाकण काढूया. व्यवस्थित शिजलेलं आहे हे. ह्या शेंगा आहेत, ह्या शेंगा मी बाजूला काढून घेणार आहे. मी ह्या प्लेटमध्ये काढणार आहे, म्हणजे आपल्याला त्या थंड झाल्यानंतर याच्यातला सगळा गर काढून घ्यायचा आहे. शेंगा पण बाजूला काढून घेतल्या आहेत. ह्या थंड झाल्यानंतर काय करायचं, ह्या आहेत ह्याचा गर असा चमच्याने आपल्याला काढायचा आहे अशा पद्धतीने. असं सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा गर मी या आपण उकडलेलं सगळं साहित्य आहे त्याच्यातच घालणार आहे, कारण आपल्याला हे परत मिक्सरला लावायचं आहे. हे सगळं गर काढून घेऊया आपण शेंगांमधला. सगळ्या शेंगांमधला गर काढून घेतला आहे आणि आपण हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मी काढणार आहे आणि याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आपल्याला. आणि हे एकदा मी मिक्सरमध्ये छानपैकी फिरवून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण छान फिरवून घेतलं आहे बघा. आणि याला मी या गाळणीने गाळून घेणार आहे अशा पद्धतीने. हे घालायचं, हे सगळं गाळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे काय होईल, सूप छानपैकी आपल्याला स्मूथ आणि सिल्की सूप मिळेल आपल्याला. या मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालणार आहे, म्हणजे आपल्याला हे सगळे पेस्ट मिळेल. हे व्यवस्थित याचा असा दाबून अर्क काढून घ्यायचा. हे आता मी छानपैकी त्याला एक उकळ काढून घ्यायची आपल्याला. जेवढं घट्ट हवं आहे, जेवढं पातळ हवं आहे आपण त्याप्रमाणे करून घेऊ शकतो. ह्याला एक उकळ काढून घेऊया. गॅस चालू केला आहे, कुकर मी गॅसवर ठेवला आहे. ह्याला एक उकळ येऊ द्यायची आहे. जरा आपल्याला असं थोडंसं हलवावं लागेल, कारण लागू नये खाली म्हणून.
उकळायला सुरुवात झाली आहे. ह्याच्यात मी घालणार आहे सेंधव मीठ, जिरं पावडर हाफ टीस्पून घातले मी. आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो हे. थोडीशी काळी मिरी पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान उकळ आली आपल्या सूपला. गॅस बंद करणार आहे मी आता आणि याला मी गरम गरमच सर्व करणार आहे सर्विंग बाउलमध्ये. तयार आहे आपलं गरमागरम शेवग्याच्या शेंगाचं सूप. तयार आहे आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप. आणि याच्यात मी अगदी छोटासा लिंबाचा रस घालणार आहे, त्याला मिक्स करायचं आहे आणि हे असं गरमागरम शेवग्याच्या शेंगाचं सूप प्यायचं आहे. अतिशय टेस्टी, हेल्दी आणि चवीला पण अतिशय अप्रतिम असतं. तयार आहे आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप. अतिशय सोपं आहे, पटकन होणारं आहे, तेवढंच हेल्दी आणि टेस्टी आहे. नक्की करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमचे अनुभव नक्की मला कळवा आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील. माझ्या रेसिपींना असेच लाईक देत राहा, त्यांना असेच शेअर करत राहा. तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे, असेच आशीर्वाद देत राहा. आणि हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.